कसं वाटलं?
भारी आहे.
आणि गाणं?
अ, ग- गाणंच गाणंच भारी आहे. म्हणजे निस्ता धुराळाच. पोरं नाचून जाम. हॅशटॅग निस्ताच घाम.
आणि तुला?
मला पण मला पण घाम म्हणजे हे, अ, पैसे पंच्याहत्तर हजार हं?
दोन लाख ठरले होते ना?
आहेत ना, ते पण आहेत खिशात इथं. ते मी वेगळे ठेवले म्हणलं आपलं झाल्यावर. पैसे पैसे घ्या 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 पैसे पैसे पै- अहो काय मॅडम, तुम्ही म्हणजे लईच फॉरवर्ड. बघेल ना कोणीतरी.
साहेब, व्हॅनिटी व्हॅन मध्ये सीसीटीव्ही नसतो. निघायचं.
साहेब प्लीज ऐका ना साहेब. साहेब साहेब मॅडम
तुझ्या आईला तुझ्या, चल चल चल.
असं काय करता ते मॅडम? प्लीज असं करू नका साहेब, सांगा ना यांना प्लीज.
आईला माझ्या अख्ख्या रात्रीची पिसं काढली तू आत्ता. चल निघ चल.
काय माणूस आहे हा. बर, माझे सत्याऐंशी रुपये जे मी ठेवले तुमच्या त्या तिजोरीमध्ये ते तर मला परत द्या. ती बॅग तर माझी आहे, तो कटर तर माझा आहे, तो तरी मला परत द्या, सांगा ना.
आता ना तुला या घरातनं काही परत मिळणार नाही. चल निघ चल.
ठीक आहे, आता इथनं सरळ मी पोलिसांमध्ये जातो आणि सगळं सगळं खरं खरं सांगून टाकतो त्यांना. हा,
अमर!
ए तू काय रे पोलीस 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 लावलंय? हा अमरजीत पाटील आहे ना, पोलीस खिशात घेऊन फिरतो. ए तू निघा आता. ए भोकने काय ठेव.
एका रात्रीत काय काय करणार आहे हा माणूस? मॅडम तुम्हाला सांगतो, गाणं सुरू ठेवा, आवाज खूप छान आहे तुमचा,
हा, रिअली?
रियाज सोडायचा नाही.
हे कोण रियाज? काय
काय मॅडम चॉईस आहे तुमचा.
बायको साहेब, मला वाटतं बहुतेक माझी बायको आली असेल.
तुझ्या आईला थांब, तुझ्या आईला, तुझ्या तुझ्या आईला. तू बायकोला पत्ता पण दिला इथला?
साहेब, मी तुम्हाला सांगितलं ना, मी प्रामाणिक माणूस आहे, तुमच्यासारखं नाही. सांगायचं जातो दिल्ली.
कळलं कळलं, चाल.
काय
साहेब, भोकात माझी बायको नाहीये.
ओके.
काय झालं? कोण आहे?
भोकात माझी बायको आहे अंजली.
साहेब, साहेब, तुमचं श्रद्धास्थान कोसळलं. घ्या साहेब. साहेब, श्वास गेला असेल तर
ए, त्याची गरज नाहीये रे आता.
मग आता
बाई.
अरे तुझी बायको, बायको सगळं नको, मी डाएटवर आहे.
मॅडम, मॅडम, साखर खा, साखर खा, बरं वाटेल. तर हा साहेब, मी साहेब मी येतो, तुम्ही काळजी घ्या बरं का.
बायको चिंटू.
ए, ए, नको. ए, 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 मित्रा, अरे तू कुठं चाललायस रे?
हा, मला घरी जाऊ द्या, जाऊ द्या ना घरी. साहेब, साहेब, हरणी होईल एक पाय ओढू नका.
नको जाऊ, नको ना जाऊ, नको जाऊ.
मला जाऊ द्या घरी, मला घरी जाऊ द्या साहेब.
थांब रे थोडा वेळ, थोडा वेळ थांब रे.
पोलीस तुमच्या खिशात असतात ना, मग माझा पाय का ओढताय? सोडा.
माझाच किस्सा फाटकाय, मी पोलिसांना खूप घाबरतो रे.
का बरं जाऊ द्या.
अमर, ती वाजवते, ती दार वाजवते.
नको रे माऊली, माऊली.
हा राजकारणी माणसांचं मला काही कळतच नाही. आधी म्हणत होता चल जा इथनं, जा निघ, आता म्हणता पाठिंबा द्या, परत त्यातून ही अशी बाई आणून ठेवली बिना पॅन कार्डची.
हा मेल्या.
मी नाही येत मला सोडा.
पाटील, पाटील, अमर, अमर,
अरे
अरे अरे अरे नको ना जाऊ तू.
अमर, पाटील.
तू गेलास आणि आम्ही दोघच दिसलो. हे बघ, हे बघ, थांब थांब थांब.
ए भेंडी, जातो कुठे? थांब.
हे धर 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 धर.
चॉकलेट,
ये ये इकडे इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बापरे,
अमर,
ठेव तुला, ठेव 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 ठेव.
एवढेच? प्रामाणिकपणे सांगू, तुम्ही श्रद्धाला सबुरीने घेत होतात म्हणून.
नको नको ना ते, नको ना.
प्रामाणिकपणा विकत घेता येत नाही, तो कमवावा लागतो. पण खोटं बोलायचं असेल तर खूप पैसे लागतात.
पाटील, अमर, अमर, दे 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 त्याला दे दे.
धर धर धर, हे हे घे हे घे हे घे हे घे हे घे दोन हजार घे घे दोन हजारचे दोन घे घे. हे हे आता तरी थांबशील ना रे?
प्लीज प्लीज.
आता जावंच लागेल.
हे आता कुठे? अरे सोन्या ऐक ना, तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा तात्पुरता हिचा.
अमर, अमर,
अगं थांब नाही तर माझी घाण लागली आहे, ठरवू दे ना मला. ऐक ना, तू तू तात्पुरता हिचा हिचा नवरा हो.
नाही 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 नाही, मी नाही मी नाही मी नाही मी काय ह्याची बायको?
नको,
मी नाही मी नाही मी नाही
तिने तुला गाडायला हवंय का जिवंत?
नाही, मीच ह्याची बायको आहे. मीच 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 ह्याची बायको आहे.
मी आता दार उघडतोय, दार उघडतोय.
नको नको नको.
साहेब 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 साहेब, मी कोण? माझं नाव काय? मी कुठून आलो?
पाटील,
तू परमजीत अहलुवालिया.
काय?
हा ठरलं तर मग.
Patil, no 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 no, नको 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 उघडू दार, नको नको. अरे नको उघडू म्हटलं, उघडू नको नको.
हे माझे मित्र पंजाबहून आलेत,
नमस्कार, सत श्री अकाल.
नमस्कार.
परमजीत अहलुवालिया आणि ही ह्या त्यांच्या अहलुवालिया, त्यांच्या मिसेस मिसेस
सुजैन,
हा
सुजैन, माझी बायको सुजैन, सुजैन अहलुवालिया. हा
हॅलो जी.
नमस्कार.
ओय अमर बायको है ओळखा भाऊ, कैसे पहचाना है?
कैसे?
ओय इतक्या रात्री दरवाजावर बेदम दनाना लाता घालण्याचं धाडस फक्त बायकोच करू शकते.